नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. Lokadhikar न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सरस्वती माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात शिक्षक दिन उत्साहात साजरा. भारताचे माजी राष्ट्रपती सर्वपल्ली डॉक्टर राधाकृष्णन यांचा जन्मदिवस 5 सप्टेंबर 2024 रोजी गुरुवारी सरस्वती माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात शिक्षक दिन म्हणून अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून शाळेचे मुख्याध्यापक अशोकराव पेद्देवाड सर उपस्थित होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून शाळेची मराठी विषयाचे सेवानिवृत्त शिक्षक शहाजीराव पाटील, पर्यवेक्षक AP Rathod आणि शाळेतील सर्व शिक्षकवृंद उपस्थित होते. प्रारंभी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचे पूजन अध्यक्ष व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. सर्व उपस्थित मान्यवरांचे व प्रमुख पाहुण्यांचे स्वागत गीताने स्वागत करण्यात आले. DR जवळ यांनी केले. याप्रसंगी विद्यार्थ्यांमधून दिनेश बाबळसरे, वैभव तिगोटे, अमीरीन शेख, केतकी पाटील, स्वप्नजा कांबळे या विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. जगातील शिक्षकांचे महत्त्व काय आहे याचे सविस्तर मार्गदर्शन शहाजीराव पाटील यांनी केले. या शिक्षक दिनाचे औचित्य साधून शाळेतील प्रतिभावंत विद्यार्थी म्हणून अनिरुद्ध पांचाळ, अमीरीन शेख, संगीता कदम या 3 विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. या कार्यक्रमातच इयत्ता 9वीतील विद्यार्थी फैजान शेख, आदित्य सोनकांबळे या विद्यार्थ्यांचा वाढदिवसही उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच शाळेतील हिंदी विभाग प्रमुख दीपक हुतनाळे यांचेही वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सांस्कृतिक विभाग प्रमुख UR Kamble, Anuja Dhakane, Srushti Suryavanshi, Divya Pawar या मुलींनी केले. अध्यक्षीय समारोप मुख्याध्यापक व कार्यक्रमाचे अध्यक्ष अशोकराव पेद्देवाड यांनी केले. आभार प्रदर्शन वैष्णवी पवार हिने केले. SB Munde sir यांनी गायलेल्या गुरु गौरव गीताने कार्यक्रमाची सांगता झाली. Lokadhikar News, Ahmadpur.